राम राम मंडळी, Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मागच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की मी नक्की गौरीची, ज्येष्ठा गौरीची कहाणी घेऊन या एपिसोडमध्ये येत आहे. तेव्हा आजच्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत ज्येष्ठा गौरीची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं की भाद्र भाद्रपद महिना लागला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्त्यारस्ते बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण की ग. आई म्हणाली, बाळांनो गौरी आणून काय करू, तिची पूजा पत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे गेली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील. बापानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही आणि त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्या संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाष्ण होती. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी आणली, आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिली सकरता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यानी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळी जण आनंदात निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला न्हाऊ घालायला सांग म्हणू लागली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईंना न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी ती म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस, आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पुर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल. त्या ब्राह्मणानं सुद्धा ब्राह्मणानं सुद्धा तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, वासरं सुद्धा धावत आली. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशीने भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालेलं आहे. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सगळं ऐश्वर नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ते मीच आहे, मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा ना आजी. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी पडणार नाही तुला. ब्राह्मणाने बरं म्हटलं, तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात, भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावेत, ऊन पाण्यानं धुवावेत, ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, जेऊ घालावं, संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर मंडळीनो, आजची होती ही ज्येष्ठा गौरीची कथा आणि अशाच कथा घेऊन आपण परत परत भेटत राहणार आहे. तोपर्यंत मला इथंच थांबू दे आणि तुमचा निरोपही घेऊ दे. राम राम मंडळी, राम राम.